बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये आज बार्शी नगरपालिकेकडे काल हा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक होता आणि अंतिम दिनांकामध्ये नगरसेवक पदासाठी दोनशे शहाण्णव अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण दहा अर्ज या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. सदर अर्जाची आज सकाळी अकरा वाजल्यापासून छाननी नगर परिषद कार्यालयामध्ये करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण दहा अर्ज होते आणि नऊ उमेदवार होते. पैकी आता विधिग्राह्य नामनिर्देशित केलेल्या उमेदवारांची यादीमध्ये आज रोजी सहा उमेदवार हे राहिलेले आहेत. त्यामध्ये कतले तेजस्विनी प्रशांत, गुंड पाटील सुप्रिया स शेखर, पठाण खाजाबी, बारबोले निर्मला, सं संजीवनी सतीश बारंगुले, शेख जाकीर अली असे सहा उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी राहिलेले आहेत. इतर सर्व प्रभागाची यादी ही थोड्याच वेळात या नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व उमेदवाराला आपल्या माध्यमातून मी आचारसंहितेचे पालन करण्याबद्दल तसेच सर्व परवानगी, सर्व प्रचार जो आहे तो परवानगी घेऊनच करावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.